पुण्यात अल्पवयीन पोरी दारू प्यायल्या, पार्टीत झिंगल्या, नशेत 16 वर्षाच्या मुलीचा गळफास, मैत्रीण दारूच्या नशेत बेशुद्ध. पुण्यातील येरवडा परिसरात दोन अल्पवयीन तरुणींचं राहत्या घरात दारू पार्टी झाली. मद्यप्राशन केल्यावर एका तरुणीने आत्महत्या तर दुसरी बेशुद्ध अवस्थेत आढळली. तरुणीच्या आत्महत्येचं कारण अस्पष्ट आहे आणि या घटनेचा पोलीस तपास सुरू आहे. पार्टी करणाऱ्या मुली अल्पवयीन असल्याची माहिती मिळते. येरवडा भागातील धक्कादायक घटनेनं संपूर्ण पुणे शहर हादरलेलं आहे. आत्महत्या केलेल्या मुलीचं वय 16 वर्ष आहे. येरवडा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत तरुणी ही 11वीमध्ये असून येरवडा भागात होती. सोमवारी सायंकाळी ती आणि तिच्या मैत्रिणीनं आई भाजी आणण्यासाठी गेली असता घरात दारू पार्टी करण्याचं ठरवलं आणि मद्यप्राशन केलं. यामध्ये मयत तरुणीच्या मैत्रिणीने त्याच भागात राहणाऱ्या एका तरुणाला रात्री 8 वाजता बोलवलं होतं. तो तरुण घरी पोहोचता त्याने एक तरुणी ओढणी वापरून गळफास लावलेल्या अवस्थेत त्याने पाहिलं. यानंतर त्यानेच तिच्या आईला बोलवून आणलं. त्यांनी तिला रुग्णालयात दाखल केलं, परंतु त्यापूर्वीच तिचा मृत्यू झालेला होता. मृत तरुणीची दुसरी मैत्रीण बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. तिच्या तोंडावर पाणी मारून उठवले तेव्हा ती दारूच्या नशेत असल्याचं निष्पन्न झालं. तिला देखील ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. पोलिसांनी पाहणी केली असता या दोघींनी दारू पार्टी केल्याचं समोर आलंय. दारू पार्टीनंतर त्यांनी उलट्या देखील केल्याचं पोलिसांनी सांगितलं. मात्र या तरुणीने आत्महत्या का केली हे अद्याप समजू शकलेलं नाही. Bureau report, SBN Marathi, Pune.